हाय नमस्कार. तर पहिलं तर माझ्या भावा बहिणींना मनापासून मनापासून धन्यवाद. तुमचं कौतुक करावं इतकंच कमी आहे भावा बहिणींना, कारण की तुम्हाला सांगते, ती म्हणतात ना दवा आणि दुवा, दवा पण कामाला येतो आणि दुवा पण कामाला येतो. तर दवा बरोबर आहे ना, दुवा सुद्धा माणसाचा पाहिजे. तशाच काही गोष्टी. रात्री आईचं ऑपरेशन होतं भाऊ बहिणींना, तुम्हाला तर माहितीच होतं, सांगितलं होतं. तर साधारणपणे आहे ना आईला दोन दोनच्या दर एक दीडच्या दोनच्या दरम्यान आम्ही इथनं वार्डामधून नेलं होतं खाली, तिथं शिफ्ट केलं होतं ऑपरेशनच्या म्हणजे ऑपरेशनच्या रूममध्ये नाही, पण ऑपरेशनच्या अलीकडेच अजून एक रूम असतं, ते सगळे खाट खाटा असतात आणि तिथं पेशंट ही ठेवलेले असतात, ज्याचा नंबर असेल त्याचे घेतात ऑपरेशनसाठी. तसंच तिला नेलं होतं, ठेवलं दोन वाजल्यापासून. पण तुम्हाला सांगते डॉक्टर उशिरा आलं, साधारणपणे सात वाजता, पावणे सात सात ह्या दरम्यान डॉक्टर आलं, कारण की त्यांना एमर्जन्सी काहीतरी असेल त्यांच्या दवाखान्यामध्ये म्हणून आलं होतं डॉक्टर उशिरा. आईचं ऑपरेशन काय बारकं नव्हतं, आईचं ऑपरेशन लय मोठं होतं. ज्यावेळेस तिला ऑपरेशनला घेतली मग तिला किती तास लागत्या लागत्यात आणि किती मेडिसन लागलं, साधारणपणे तुम्हाला खोटं बोलणार नाही, चार बॉक्स आधी आलेले कंटिन्यू. तुम्हाला सांगतो तुमचं दाजी आणि राजू तिथंच होतं. आता माझा जे काय प्रॉब्लेम होता हे तर मी तुम्हाला सांगितलंच होता, पण मी पण लय मन घट्ट केलं आणि पिंकीन मी तसं साईडलाच बसलो होतो, काही तरी आता बसलो नाही तर बसलो होतो आम्ही आईचं ऑपरेशन होतोपर्यंत, तिचं ऑपरेशन होतोपर्यंत तिथं बसलो होतो. परत लेकरं घेऊन आम्ही घरात गेलो, म्हणजे घरातच मध्ये त्या दवाखान्यात गेलो. साधारणपणे एक सात तास लागला ऑपरेशनला. सात वाजता जे घेतलं होतं ऑपरेशनला ते रात्रीचं काय कमी आहे ना एक पावणे एकच्या दरम्यान तुम्हाला सांगतो त्याला आयुष्यूला काढलं. आणि ज्या रस्त्याने नेलं होतं ना त्या रस्त्याने नाही, ते ऑपरेशन झाल्यानंतर तिकडचं तिकडंच आयुष्याला टाकतात. पण भावा बहिणींनो तसे तर आपले सगळे भाऊ बहीण म्हणत होते की स्वामींचं जप करा, स्वामींचं जप करा, तर स्वामींवरती सगळं आपण सोडलेलं होतं आणि स्वामींचं जप तर आपलं चालूच होतं. ते म्हणतात ना सगळं ते वरच्या हातात. हा हा माणसाने किती का वाईट चिताना, माणसाने कितीही वाईट चितलं तरी चालेल, पण देवाच्या देवानं वाईट नाही चितलं पाहिजे, सगळं देवाच्या हातात आहे, बरोबर आहे का नाही? तसंच तर ज्या टायमाला तुम्हाला सांगते आईचं ऑपरेशन झालं ऑपरेशन होतोपर्यंत तर आम्ही सगळे एवढी टेन्शनमध्ये होतो ना, लय सगळेच सगळे टेन्शनमध्ये होतो. सारखं जायचो तिथं बसायचो. आणि राजू आणि ही तर काय हल्ली नाही ती. पण साधारणपणे तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आईला सात वाजता ऑपरेशनला घेतले ना आणि ती खाटेवर झोपली होती ना, तर आम्हाला कसं वाटलं की तिथं काय आता जाऊ देत नाही ते म्हणून काय आम्ही तिथं आत गेलो नाही. परत परत चौकशी केली, ज्यांचं ऑपरेशन झाले होते ना ती काय म्हणली की आत्ता येऊ देते ती म्हणली ऑपरेशन आणि ऑपरेशनच्या रूममध्ये नेसतोपर्यंत जे दुसऱ्या रूममध्ये टाकलं असं म्हणा तिथं येऊ देतात म्हणली. तर आम्ही चौकशी केली. आता मी इतकी भिकडी होते ना, मला इतकं भ्याव वाटायचं ना, पण तुम्हाला सांगते आपण तर आपल्याला सांभाळायचंच होतं, पण आपल्याबरोबर आहे का ना आपल्याला आईला पण आधार द्यायचा होता. तर लय मन घट्ट करून राजाचा हात धरला, म्हणजे राजाच्या शर्ट म्हणजे मी त्याला असं शर्ट धरला, म्हणलं की रा राजाला म्हणलं की आता चल म्हणलं आपण दोघं जाऊ म्हणलं. गेलो आम्ही दोघं दोघं आत गेलो की नाही नाही म्हणलं तर आई मग एकटीच झोपावली होती. ती लघवीच्या नळीला ह्याला लघवीची नळी हे टाकत नाही त्याला तर इतकी भीत होती ना, पण तिला नळी हे टाकली होती आणि झोपवलं होतं तिला. आम्ही मी गेली, मी बोलायला लागले की मी तिला आई आई केलं, एक नाही दोन नाही काहीच बोलली नाही बरं का ती. तर मी म्हणलं की काय झालं गं आई, म्हणजे असं तिच्या डोक्यावर हात फिरवलं, म्हणलं काय झालं काय होतंय. तर ते मला म्हणले की मला लय कसं तरी व्हायला लागलं. तर म्हणलं काय झालं तुला काय होतंय या. तर म्हणले की मला कोरड पडली, मला तहान लय लागली, मला चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं. बरं आता तिला तर तुम्हाला सांगते तिला तर काय आपल्याला पाणी द्यायचं नव्हतं. तर तिला म्हणलं की अगं आई आपल्याला म्हणलं ऑपरेशन होतोपर्यंत म्हणलं तुला पाणी द्यायचं नाही, तर म्हणलं पाणी देऊ शकत नाही, पण म्हणलं की तुला सलाईन लावता सलाईन लावल्यानंतर म्हणलं तुला तहान लागणार नाही म्हणलं. असं तिला समजून समजून सांगितलं. मग दहा पंधरा मी मिनटं बसली राजूचा हात धरून, परत तिला तुम्हाला सांगते माझा हात धरला, मग तिला हसायला लावलं थोडंसं. म्हणलं की टेन्शन घेऊ नको म्हणलं, आता आपण पंधरा दिवस काढलं म्हणलं, आता लय नाही फक्त थोडंसं म्हणलं थोडासा धीर धर म्हणलं आणि स्वतःला पण सावर, कारण की आपण तर दि म्हणलं आम्ही तर देतोय देतोय तुला आधार, पण म्हणलं आहे ना तुला स्वतःची जंग आहे ना स्वतः पण लढायची म्हणलं की तुला लय मन घट्ट करावं लागल, बरोबर आहे का नाही. आणि म्हणलं की तू इथं आहे तरच तुला समजणार, तिथं एकदा ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं ना तुला काही समजणार नाही म्हणलं भूल देत्याला. तर भावा बहिणीनो ज्या टायमाला आईचं ऑपरेशन झालं कम्प्लिटली सात तास लागलं, काय ते बारकं ऑपरेशन नव्हतं. मेडिसिन तर इतकी लागायचं ना तुमचं दाजी आणि राजू, तुमच्या दाजीला तर काय एवढं समजा नाही, इकडचं काय घावा नाही बिन काहीच व्हाय नाही. मग तुमचं दाजी तिथं बसलं होतं, पण राजूची आहे ना ज्यावेळेस ऑपरेशन चाललं होतं ना त्यावेळेस राजूची इतकी पळापळी झाली ना, आणि त्याला रात्रभर झोप पण नाही बरं काय भेटली खरं सांगायला गेलं तर. म्हणजे तुमचं दाजी आणि ती दोघं तिथंच होती, त्या दोघाला तसं म्हणायला गेलं तर मनापासून काही झोप नाही भेटली.
असा विषय झाला. पण ज्यावेळेस तिला ऑपरेशन करून चालवलं ना त्यावेळेस तिला लगेच विचारलं की ही कोण आहे, म्हणजे बोल म्हणजे काय तेवढं तिला दिलं, म्हणजे तिनं लगेच वा गेल्यानंतर ना तिला विचारलं होतं की ही कोण आहे, तर ही म्हणली की माझं लेक आहे असं राजूला म्हणली. मग ह्यांनी मला सांगितल्यावर खरंच लय म्हणजे इतका आनंद झाला ना. आणि डॉक्टरांनी सुद्धा खातात हात दिला, म्हणलं की ऑपरेशन चांगलं झालं, मस्त झालं असं डॉक्टर म्हणलं. तर परत आपण काय म्हणलं माहिती आहे का, झालं ऑपरेशन झालं, पण ती एकाच्याच आधाराने नाही झाली तर हजारो लोकांचा आशीर्वाद भेटला. भावा बहिणी, त्या देवाची पण साथ आणि तुमचा आशीर्वाद, असंच आशीर्वाद आशीर्वाद सदैव पाठीशी राहू द्या. काय झालं, गेलता तुम्ही आतमध्ये जाऊन आला राज?
दिले पाच पाच चिटरी पाच मी पाच माझी चिटरी पण पाच होती, परत मग बाटली दिली ती पाच.
होय का? ते नाही का तिथं राजू?
नाही नाही तुम्हाला मी आलोय पाच परत पाच परत जाऊन परत मागितलं परत दिले.
ते कुठं आहे?
मी तर बाहेर
बसा इथं. ती हो का तुमचं दाजी आताच वार्डामध्ये जाऊन आल्या ते.
जाऊन आलो बाबा बहिणी. बाकी तर पाच आणि दहा
मी ते काय झालं, मला थोडंसं आता आईचं ऑपरेशन झालेलं आहे. ऑपरेशन झाल्यानंतर ना हिचं असे डोक्याचं ऑपरेशन झालेलं आहे. मग ते तर मी तर तुम्हाला सांगितलं होतं ऑपरेशनच मी बघू शकत नव्हती, पण धडा करून आता तुम्हाला सांगते मी इथं आहे म्हटल्यानंतर ती काय म्हणणार की हे मला हे माझ्याकडे कशी काय नाही आली, काय झालं. तरी पण मी तुम्हाला सांगते, मी सकाळी तिच्यापाशी गेली, गेल्यानंतर ना मी तिला बोलली, म्हणलं की आई, मी तिला म्हणलं आई काय करते या, बरं आहे का? तर म्ह मला म्हणते की कशाचं बरं, मला लय कसतरी व्हायला लागले, मला लय तहान लागली, मला इथून बाहेर काढा, माझा असं जीव गुदमरल्यासारखं होतोय असं ते म्हणायला लागले बरं का. तर तिला म्हणलं की अगं इतकं म्हणलं की इतकं तू सहन केलेलं आहे ना, तू लय सहन केलं आहे म्हणलं भरपूर, आणि ती सहन तू सहजासहजी केलेलं नाही म्हणलं, त्यात तुला देवाची साथ भेटलेली आहे म्हणून ती सहन तू केलेलं आहे, कारण की स्वामींची साथ भेटलेली आहे. आणि तुम्हाला सांगते स्वामींचं नामस्मरण तिचं सुद्धा चालू होतं ना, आपलं बी चालू होतं. आणि मला सुद्धा स्वामींनी इतकी धीट बनवली ना, खरं सांगतो तुम्हाला, इतकी धीट बनवली ना मला स्वामींनी, मी ह्या सगळ्या गोष्टी आहे ना सहन करू शकले. आणि सकाळी मी तुम्हाला सांगते गेली, गेल्यानंतर ना तिला बोलली. आणि सकाळी राजून तुमचं दाजीच गेलं तिला ब्रश करण्यासाठी, कॉलगेट कॉलगेट म्हणजे तिला दात हे घासायला राजूनं घासलं. मग मी सकाळी गेली बोलून आली, पण माझ्यापाशी काय झालं थोडी इमोशनल झाले आणि तिच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. आणि म्हणजे तिला आता होत असेल त्रास, म्हणले की माझ्या मला कोरड पडायला लागली या, मला पा मला म्हणले की मला रात्री कवापासनं मला बारा वा रात्रीच्या बारा वाजल्यापासून मला अन्न नाही पाणी नाही, मला काहीच नाही, मला लय कसतरी व्हायला लागलंय, मला कोणी पाणी द्याय नाही करा नाही असं मला म्हणायला लागली. तर म्हणलं की द्यायचं आहे तुला पाणी हे म्हणलं डॉक्टर म्हणलं डॉक्टरांनी सांगितलं की म्हणलं तुला पाणी हे द्यायचंच की गं आई, म्हणलं तुला सलाईनवर हाय चालू.
देतील देतील म्हणलं पाणी असं सांगितलं. मग आता जास्त इमोशनल झाल्यानंतर थोडंसं त्या डोळ्यात ही पाणी आल्या म्हणल्यानंतर मी काय तिथं जास्त नको म्हणलं थांबायला, कारण की नवीन ऑपरेशन आहे आणि का रात्री तर ऑपरेशन झाले, सगळं वल्ल टाकाही आहे. तर मग मी काय केलं, राजूला पाठवलं. मग राजूला पाठवल्यानंतर ना डॉक्टर काय म्हणलं की सी टी स्कॅन ऑपरेशन झाल्यानंतर सी टी स्कॅन ही करायला सांगतात. मग सी टी स्कॅन ही केल्यानंतर ना मग तुम्हाला सांगतो डॉक्टरांना सांगितलं, पण ती पण बरं लय वेळानं सांगितलं, लय वेळानं सांगितलं. ज्यावेळेस त्यांचं रिपोर्ट सगळं बघितलं, परत त्या जिथं ऑपरेशन केलं ना त्या डॉक्टरांपर्यंत गेलो रिपोर्ट आहे ना,
हो, रिपोर्ट गेले ते डॉक्टर डॉक्टर
त्या डॉक्टरांपर्यंत रिपोर्ट गेलं. त्यानंतर ना मग तुम्हाला सांगते थोडंसं नारळ पाणी द्यायला सांगितलं आणि नारळ पाणी दिल्यानंतर ना मग थोडं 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 पाणी पाजायला सांगितलं. आणि ते काय होतं आता तिला रक्तही पण भरलेलं आहे ना रात्री ऑपरेशन केल्यानंतर ना, मग ती सगळ्या गोष्टी मॅच होण्यासाठी ही होण्यासाठी तिला वेळ लागणार आहे. सगळं म्हणजे असं तिला ढेकर येते तर तिला सारखं कोरड पडते आहे. आणि तिथं आयसीयू रूममध्ये सहसा जास्त काय थांबू देत नाही ती, त्यामुळं काय आपण जास्त थांबत नाही बारे वारी. परत तुम्हाला सांगते पिंकीन मी पिंकीन मी गेलतो नारळ पाणी पाजायला, राजून आणून दिलं आणि आम्ही दोघं दोघं दोघी जण गेलो नारळ पाणी पाजायला. तर तुम्हाला सांगते आज आहे पौर्णिमा, अमावस्या पौर्णिमाचं काय ना काय तर तुम्हाला सांगते महाग आपल्या लागतंच त्यात तर काय वादिवादच नाही. तर पिंकीन मी गेलो पाणी पाजायचं, तुम्हाला सांगते इतकीच मोठी काच, तिथं काच आहे काय इंजेक्शन हे भरलेले असते पाया तिला सलाईनमधून, तर इतकीच मोठी काच हो का माझ्या पायात पडली. माझा पाय बी इतका फाटला, इतकं माझं रक्त निघत होतं ना त्या सगळ्या फरशीवर, म्हणजे असं. तर डॉक्टर लगेच दोन तीन दोन एक सिस्टर आले, दोन डॉक्टर आले तिथं आयसीयूमध्ये होतं ना, आयसीयूमध्ये दोन डॉक्टर होते आणि एक सिस्टर होत्या, म्हणजे ती मॅडम होत्या.
हां हां
मी म्हणजे आम्ही म्हण मला बाप्पा दिसलं जाणवलं इतकं दुखलं ना, आम्ही म्हणलं की हो म्हणलं काच काच हे झालं की मला म्हणलं की अहो इकडे या, इकडे या. मग त्यांनी मला तिथं बसावलं, स्टूलवरती बसावलं, पूर्ण रक्त हे पुसलं आणि त्यांनी मग तिथं कापूस हे लावला आणि त्यांनी मग मला अशी पट्टी केली, अशी अशी पट्टी केली, इथून इथं कापूस लावलेला आहे. तर एका एकातून बाहेर पडोस तोपर्यंत दुसरा काहीतरी कुटाणा होऊन बसते भावा बहिणीनं. पण हे आपलं कुटाणं आहे ना, आपलं कुटाणं हे काहीच नाही. ज्या टायमाला आईचं ऑपरेशन झालं, आई सुखरूपपणे तुमच्या आशीर्वादानं, स्वामींच्या आशीर्वादानं, तुमच्या साथीनं, सगळ्यांच्या दुवानं आपली आई सुखरूप बाहेर आली ना, त्यावेळेस तुम्हाला सांगते इतका आनंद झाला होता ना, त्या गोष्टीचा आनंदाचा अंत लावू शकत नाही. तुमचं दाजी राजू तर लय आनंद झाले होते. होय, डॉक्टरांनी हातात हात दिला का काय म्हणलं डॉक्टर?
हो, दिलं दिलं. ऑपरेशन हे झालं, सक्सेसफुल चांगलं झालं ऑपरेशन.
लय मस्त तुम्हाला सांगते. आता थोडा दिवस तुम्हाला सांगते अजून किती वेळ आयुष्याला ठेवते काय सांगता येत नाही आपल्याला.
हो, आता मग तुला असं आज काय उद्या सोडते मी.
होय ना, कारण की कारण की पेशंट म्हणजे आई जे आहे ना हे पूर्णपणे अशी भुलीमध्ये नाही, ती शुद्धीवर ते बोलती ही मस्तपैकी.
आज काय उद्याच. उतारले उतारले.
नाही.
हम्म, बोलते ही सगळं. तिचं काही म्हणणं आहे का मला इथनं आयुष्य मधनं काढा, मला लय कसं तरी होतंय.
बांधून टाकायसारखं झालं असं नाही वायरी बिरी बांधून टाकायसारखं झालं मागे ना.
हा, वायरे ही ते सगळे आहेत ना त्यामुळे.
बघू आता आज किंवा उद्या सोडते
पण ती कंटिन्युअली बीपी ही चेक होतो या कंटिन्युअली.
हां.
तिथं कसं आहे माहिती आहे का, रिस्की काम असतं हो. त्यामुळे ती सोडत्याल.
डॉक्टर ते डॉक्टर सांगतात तेव्हा सोडा लागतं, दुसरं सांगतो मला सोडून दिलं.
कसं आहे माहिती आहे का, एवढं नदी पार केलेली, नदी जी आहे ना एवढी पार केलेली आहे, मग थोड्यासाठी थोडाच किनारा राहिलेला आहे.
हो हो. थोडा झाला.
ती किनारा सुद्धा नक्कीच पार होईल आणि ते पण तुमच्या आशीर्वादाने भावा बहिणींनो, स्वामींच्या आशीर्वादाने. तर असू द्या, खुश आहे मी पण, आहे का नाही?
म्हणजे स्वामी ते आशीर्वाद त्यांची पुण्य लागली.
असंच मग काय. आणि आईचं असंच तुम्हाला सांगते, स्वामींचा पण आशीर्वाद आईवर राहावा सदैव.